नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. हा धडा मराठी balbharati इयत्ता तिसरीचा आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली प्रकाशित झालं. धडा आहे चित्र आणि या धड्याचे लेखक आहेत जी ए कुलकर्णी.
घरातील फरशी पुसून झाली. आई दमून गेली. तिने भीमला रस्त्यावर जाऊ नको म्हणून बजावले आणि ती तेथेच आडवी झाली. बब्बी शेजारी खेळायला गेली. भीमला एकटे वाटू लागले. तो इकडे तिकडे रेंगाळला. मग तो सोफ्यावर आला. खुर्चीवर उभे राहून त्याने कपाट उघडले. त्यात गमतीच्या पुष्कळ वस्तू होत्या. हिरव्या काचेची दोत, तांबड्या मेणबत्त्या, बंद पडलेले जुने घड्याळ, रंगीत दोरे, हिरव्या निळ्या मण्यांचा झगा घातलेली एक हात मोडलेली काचेची बाहुली, अंग दाबताच पत्र्याच्या बटणामधून कुई आवाज करणारे रबरी बदक. पण त्या साऱ्यांत भीमला फार आवडला तो रंगीत खडूंचा डब्बा. त्याने दोन चार खडू घेतले आणि तो हलकेच आत आला. स्वच्छ केलेल्या फरशीचे मोठे चौकोन जणू भीमचीच वाट पाहत थांबले होते. तो मांडी घालून खाली बसला आणि वाकून त्यावर चित्रे काढू लागला. थोड्याच वेळात जवळजवळ सगळी फरशी चित्रांनी भरून गेली. इतक्यात आई जागी होऊन उठून बसली. समोरचे सारे काही पाहून तिने कपाळाला हात लावला. आत्ताच मी फरशी पुसून ठेवली होती. काय ही गिजबीज करून ठेवली आहेस तू या फरशीवर? थोड्या नाराजीने भीमला म्हणाली. ही गिजबीज नाही काही, ही सगळी चित्र आहेत, भीम म्हणाला. पण त्याला थोडे वाईट वाटले. त्याचा चेहरा उतरला. तेव्हा आई त्याला समजावत म्हणाली, बरं, ही गिजबीज नाही, तू ही कसली चित्र काढली आहेस ते तरी सांग मला. भीम खुलला आणि म्हणाला, हे चित्र हत्तीचं आहे. तो फिरायला निघाला आहे. त्या त्याच्या दोन घंटा. घंटा हत्तीपेक्षा थोड्या मोठ्याच होत्या. हत्तीची शेपटी व त्याची सोंड सारखीच होती. आणि ते सुंदर चित्र? आईने विचारले. अगं, ते आपलं घर नाही का? आश्चर्याने दाखवत भीम म्हणाला. तू, बब्बी, बाबा, मी सगळेजण बाहेर थांबलो आहोत. आई म्हणाली, होय, सगळ्यांना बाहेर थांबणं जरूरच आहे. घर इतके लहान होते की भीमला देखील वाकून आत जाता आले नसते. बाबांचे हात पावलापर्यंत लांबले होते. जागा कमी पडल्यामुळे आईला बाबांच्या गुडघ्यापर्यंतच्या उंचीवर समाधान मानावे लागले होते. त्यापुढील चित्रात बाजार होता. शाळा सुटली होती. तीन कोंबडे होते. आईला मात्र चित्रकलेतील काही माहीत नसल्यामुळे तिला सगळेच विचारून घ्यावे लागले.
आई घरात जाण्यासाठी वळली, पण भीमने तिला थांबवून म्हटले, आई, आणखी एक चित्र आहे, ते मी तुला काढूनच दाखवतो. एका फरशीवर भीमने उभी रेघ काढली. त्यावर डोके आले. गुडघ्याखाली पोचणारे हात आले. त्यांना बाहुली फुटल्याप्रमाणे बोटांच्या जागी लहान रेघा आल्या. पण भीमने पुन्हा रेघा ओढून एक मुलगा दाखवला. बाजूला खूप गोल काढत त्याने एक ढीग दाखवला आणि मान वर करून आईच्या चेहऱ्याकडे पाहिले. आता हे आणखी काय आहे? तिने विचारले. अगं, हा मी भीम नव्हे का? आणि ती तू आहेस. तू ढीगभर लाडू केले आहेस आणि तू भीमला एक एक नव्हे, दोन लाडू देत आहेस. भीमने समजावून सांगितले. आता मात्र आईने मोठ्याने हसू लागली. ती म्हणाली, असं आहे का हे चित्र, लबाड चित्रकार? आई भीमला लाडू देत आहे का? छान. तिने डबा उघडला आणि भीमला दोन लहान लहान लाडू दिले. हे तुझं चित्र आता मात्र अगदी खरं खरं झालं बघ, ती म्हणाली.